कर्नाटक बंगळूर उत्सवादरम्यान शंभर फूट उंच मंदिराचा रथ कोसळून चोवीस वर्षीय भाविकाचा मृत्यू झालाय, तर तिघे जण गंभीर जखमी आहेत. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. बंगळूर ग्रामीण जिल्ह्यातील अनेकल तालुक्यातील ऐतिहासिक मधुरमा मंदिराच्या वार्षिक उत्सवादरम्यान शनिवारी शंभर फूट उंचीचा रथ कोसळल्याने एका चोवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय, तर यामध्ये तिघांजण गंभीर जखमी सुद्धा आहेत. मृत भाविकाचं नाव लोहित असं आहे. तो तामिळनाडूतील होसूर येथील रहिवासी आहे. एका सोळा वर्षीय मुलीची प्रकृती गंभीर असल्याचे वृत्त यांनी दिलेले आहे. तर इतर दोन जखमी भाविकांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे पोलिसांनी सांगितलेले आहे. चिक्का नागमंगला आणि परप्पन्ना अग्रहारा येथील रायसंद्रा येथे भाविक दोन रथ मंदिराकडे ओढत होते. चिक्का नागमंगला येथे रथ कोसळला आणि जवळच उभ्या असलेल्या अनेक वाहनांचे नुकसान झाले. दोरी हाताळणाऱ्या भाविकांनीही सुरक्षिततेसाठी धाव घेतली आणि धोका टळलाय. त्यानंतर दुसरा शंभर फूट रथ रायसंद्रा येथे कोसळलाय. शनिवारी परिसरात मुसळधार पाऊस आणि जोरदार वारा यासह खराब हवामानामुळे चुकीचा अंदाजामुळे रथ कोसळल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. होसकूर येथील रहिवासी असलेले कार्यक्रम आयोजक राकेश यांनी सांगितलेले आहे की मधुरमा मंदिराच्या शंभर वर्षाच्या इतिहासात रथ कोसळण्याची ही पहिलीच घटना आहे. हेम्बागोडी पोलिसांनी दोन्ही प्रकरणे हाती घेतली आहेत आणि मंदिर कार्यक्रमाच्या आयोजकाविरुद्ध निष्काळजीपणामुळे मृत्यूचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी असे म्हटले आहे की रथ ओढताना आयोजकांनी आवश्यक सुरक्षा उपाययोजना पालन केलं नाही, त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे.